प्रभाग 7 मधील नागरिकांचा एकच ध्यास, भटूबापू चौधरी करतील प्रभागाचा विकास, बापूंना नगरसेवक करा, स्थानिक नागरिकांची मागणी. बैठक संपन्न. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 वलवाडी येथील नागरिकांच्या मागणीनुसार माजी सरपंच वलवाडी भटूबापू चौधरी यांना महानगरपालिकेत नगरसेवक पदासाठी संधी मिळावी, त्यांना नगरसेवक करा अशी मागणी धरत स्थानिक नागरिक रहिवाशांकडून या ठिकाणी मागणी करण्यात येत असून त्या संदर्भात आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता त्यांच्या निवासस्थानी राहत्या घरी बैठक घेण्यात आली. या बैठकीत नकाने, वलवाडी, भोकर परिसरातील प्रतिष्ठित व्यक्ती, आजी माजी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली व या बैठकीतून या ठिकाणी होऊ घातलेल्या धुळे मनपा निवडणुकीत प्रभाग 7 मधून माजी सरपंच भटूबापू चौधरी यांना महानगरपालिकेत पाठवावे, महानगरपालिकेत भटूबापू नगरसेवक व्हावेत अशी मागणी या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. तर ज्यात प्रामुख्याने माजी सरपंच भटूबापू चौधरी हे नियमित नागरिकांच्या सेवेत कार्यरत राहतात. यासाठी त्यांना ग्रामीण माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभते. त्यांच्या मार्गदर्शनात ते संपूर्ण प्रभागात विविध कामे करीत असतात. सत्तेवर नसताना देखील गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी नागरिकांची सेवा ते करीत आहेत. नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे काम ते करीत आहेत. रस्ते, पथदिवे, गटारी, कचरा, अतिक्रमण अशा विविध समस्या त्यांनी सोडवल्या असून नियमित 24 तास ते नागरिकांच्या सेवेत असतात. अशा या भटूबापू चौधरींना नगरसेवक करा अशी मागणी या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. तर या बैठकीत माजी सरपंच भटूबापू चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य छोटू चौधरी, RK Patil, Valmik वाघ, माजी सरपंच रवींद्र वाघ, नकाने गावातील माजी सरपंच सुनील पाटील, प्रकाश निंबा खैरनार सर, जितूभाऊ देवरे, किशोर जाधव, काँग्रेसचे नेते भगवान आप्पा गर्दे, सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील, तुकाराम चौधरी, राहुल बागुल, सुनील पाटील, माजी सरपंच भोकर चुनीलाल पाटील, सतीश पाटील, वलवाडी, भोकर, नकाने व संपूर्ण स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर वलवाडी परिसरातील भाजप महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी जयश्री बागुल यांची नुकतीच निवड झाल्याने त्यांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर प्रसंगी यशोदाबाई चौधरी, उपसरपंच वलवाडी, भूमिका चौधरी, उर्मिला मोरे, कविता पाटील, वंदना पाटील, स्वाती पाटील, गायत्री गायत्री भट, राणी पाटील यांच्यासह आदी महिला वर्ग देखील या ठिकाणी उपस्थित होते.
आदरणीय आमचे प्रेरणास्थान दाजी साहेब आणि आमचे आधारस्तंभ कुणाल बाबा पाटील आम्ही पक्ष पाहत नाही, फक्त आम्ही दाजी साहेब आणि कुणाल बाबाच पाहत होतो की कोणत्या पक्षात जातील आणि कुठं राहतील. आम्ही फक्त पक्ष फक्त आमचा कुणाल बाबा आहे, बाकी काही विषय नाही. आदरणीय कुणाल बाबांनी सांगितला जो विषय असतो तोच आम्ही करतो. आणि बाबांचं आमच्यावर, छोटू भाऊवर जो प्रेम असतं ते तर आहेच कायमस्वरूपी. आणि आमच्या पूर्ण गाव, कॉलनी परिसर आणि आमचा जो सोनवणे परिवार आहे त्यांच्यावर बी त्यांचं प्रेम आहे. हा काही असा विषय नव्हता, फक्त एक 2-4 दिवसापासून विषय व लोक म्हणायचं काय आहे, उभं राहायचं का नाही आहे, काय आहे बुवा, समृद्ध होतं त्या. मी काही तो विषय अजूनपर्यंत कुठे घेतलेला नव्हता, फक्त लोकांच्या भेटीगाठी चालू होत्या माझ्यावाल्या आणि काही लोकांना नेत्यांना भेटणं चालू होतं. बाबांनी सांगितल्याप्रमाणे काही काही लोकांना, नेत्या मंडळींना भेटलो आम्ही, मी भेटलो, छोटू भाऊ भेटले. काही नेत्यांनी आम्हाला बुवा काय हरकत नाही, बाबांनी पाठवलं तर सगळ्यांनी म्हणजे आनंदाच हे केलं, नाही काय हरकत नाही बुवा असं. मग मी काल सर्व आमचे कॉलनी परिसरातील, गावातील आणि नकाना, वलवाडी, भोकर सर्वांना फोन केले आणि एका फोनवर एवढी पब्लिक येऊ शकते आणि आमच्यावर किंवा माझ्यावर, आमच्या सोनवणे परिवारावर आणि छोटूवर आमच्यावर सगळ्यांचं प्रेम आहे. या हिशोबाने फक्त फोन केला तर इतकी पब्लिक जमली आणि प्रेमापोटी लोक आलेत. आणि 5-6 वर्षापासून आमचे कामं बी चालू होतात, जरी पदावर नाही आहेत आम्ही, पण लाईट लावणं, मुरुम टाकणं, काही हायमॅक्स असतील, कुठं कुत्रं मेला असेल, कोणी फोन केला असेल, ते सुद्धा आम्ही केलेलं आहे कामं आणि करतोय आणि करणार आहेत. आम्हाला पदाची गरज नाही, आम्ही बिन पदाची बी कामं करू शकतो आणि पदच मिळतील आणि पदावरच राहू असं बी नाही. असे लोक आम्हाला आजपर्यंत ओळखतात आणि ओळखतात हे राहतात. आणि जनतेचा कौल चांगला आहे तर बुवा बापू तुम्ही समजा बुवा हे नाही, पण आम्ही स्वतः सर्व बाबांकडे येऊन सर आम्ही सांगू तर बुवा बापूंना तिकीट द्या. मी काही बुवा असं सांगितलं नाही कोणाला बुवा या जा. फक्त फोनवर एवढी पब्लिक येऊ शकते तर सगळी जनता आमच्या मागं आहे आणि मदत करतील आणि करतीलच 100%. वलवाडी गाव आहे, भोकर आहे, नकाने आणि आमचा कॉलनी परिसर आहे. सर्वांचे आभार मानतो. माझी एक विनंती आम्हाला मी काय म्हणतात सुभाष भामरे, डॉक्टर सुभाष भामरे यांच्याकडे जाऊन आलो, आदरणीय अनुप भैयांकडे जाऊन आलो, अंपळकर साहेबांकडे जाऊन आलो, आदरणीय कुणाल बाबांकडे गेलो आणि व राम भदाने यांनाही सांगितलं फोनद्वारे, तर काय हरकत नाही. आणि सर्वांनी आम्हाला सांगितलं काय हरकत नाही बुवा. तर मी सर्वांकडे जाऊन आलो. सर्वांनी पण एक आमच्या प्रभाग 7मध्ये एकदा संधी द्या बुवा ही मागणी केली. ग्रामपंचायतमध्ये आम्ही सुद्धा जवळजवळ 1992 ते 95पासून आम्ही ग्रामपंचायतला पहिल्यांदा संधी मिळाली आम्हाला. ग्रामपंचायत आमचे वडील तर 21 वर्षे सरपंच वलवाडी गावाचे होते. नंतर आमच्या 92-93पासून आमच्या घरात जो वारसा 3 पंचवर्षे आम्ही स्वतः निवडून आलो. मी सरपंच झालो, घरच्या बाई उपसरपंच झाल्या, पंचायत समितीला बी संधी मिळाली. छोटूभाऊ निवडून आले. नंतर ते शेवटचे बाई बी उपसरपंच झाली. आणि जो वारसा चालू होता चालूच आहे. फक्त मागचे 5 वर्ष आमचे वडील, काका, चुलते, आमचे जरा ते आमचे सोनवणे परिवारातले 8-10 जण चालले गेले, त्यामुळं थोडं थांबलो आम्ही. आणि इथून आता लोकांच्या सांगण्याने किंवा लोकांच्या यजाने आम्ही हा चालू आपला प्रयत्न आहे आणि लोकांनी आशीर्वाद दिला तर तुम्ही राहा भाऊ.